अक्कलकोट मधून सिद्धाराम मेहत्रे यांना पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवा असं आवाहन कर्नाटक उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी केलं आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अक्कलकोट तालुका महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार सिद्धाराम मेहत्रे यांच्या प्रचारार्थ अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील मैंदिरगी येथे कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांची जाहीर आणि विराट सभेचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी बोलताना कर्नाटक सरकारने जनतेच्या हितासाठी विधानसभा निवडणुकीवेळी ज्या ज्या योजना जाहीर केल्या होत्या त्या सर्व योजना पहिल्याच कॅबिनेट मध्ये लागू केल्या असल्याचं सांगत महाराष्ट्राच्या जनतेने आता जागृत होऊन मतदान करायचे आहे तथा महाराष्ट्रातील चोरी करून बनवलेले सरकार हटून जनतेचे सरकार स्थापन करण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार सीताराम मेत्रे यांनाच मतदान करण्याचं आवाहन केलं ಹಿಂದೆ ನಮ್ಮ ವಿಲಾಸ್ರಾವ್ ದೇಶಮುಖ್ ಅವರ ಕಾಲದಲ್ಲಿ ಅವರು ಕೂಡ ಅವರ ಸಹಪಾಠಿಯಾಗಿ ಮಂತ್ರಿ ಕೂಡ ಹೋಮ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಕೂಡ ಆಗಿದ್ದು ನನಗೆ ನೆನಪಿದೆ ನನಗೂ ವಿನಾಸರಾವ್ ದೇಶಮುಖರ ಸಂಬಂಧ ಏನು ಹೆಚ್ಚಿಗೆ ನಾನೇನು ಹೇಳಬೇಕಾಗಿಲ್ಲ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿದೆ ಬಹಳ ವರ್ಷದಿಂದ ನಿಮ್ಮ ಸೇವೆಯನ್ನ ಗ್ರಾಮೀಣ ಪ್ರದೇಶದಿಂದ ಹಿಡಿದು ಹಳ್ಳಿಯಿಂದ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಬಾಂಬೈವರೆಗೂ ಕೂಡ ಈ ರಾಜ್ಯದ ಉದ್ದಗಲಕ್ಕೂ ಕೂಡ ಸೇವೆ ಮಾಡಿ ಅವರನ್ನ ನಾಯಕರಾಗಿ ತಾವೆಲ್ಲ ಬೆಳೆಸಿದ್ದೀರಿ ಇವತ್ತು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಒಂದು ಸರ್ಕಾರ ಇದೆ ಒಂದು ಡೂಪ್ಲಿಕೇಟ್ ಸರ್ಕಾರವಾಗಿ ಪರಿವರ್ತನೆ ಆಗಿದೆ ನಾನೆಲ್ಲ ಇದನ್ನ ಡೂಪ್ಲಿಕೇಟ್ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇರೋದು ಅವರೇ ಅವರ ನಾಯಕರುಗಳನ್ನ ಯಾವ ರೀತಿ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಆಪರೇಷನ್ ಲೋಟಸ್ ಮಾಡಿದ್ರು ಆ ರೀತಿ ಎಲ್ಲೂ ಕೂಡ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ सरकार मेत्रे यांच्या प्रचारासाठी अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे स्वतः अक्कलकोटला येतात तर तुमच्या तालुक्याच्या नेत्यांचं दिल्ली दरबारी मोठं वजन असल्याचं ही यावेळी बोलताना सांगितलं अर्थ ನಾನು ಬಹಳ ಸಂತೋಷದಿಂದ ಇವತ್ತು ಈ ಒಂದು ಕ್ಷೇತ್ರದ ಚುನಾವಣೆಗೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ ನಾವು ಈ ಒಂದು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಇಂಥ ದೊಡ್ಡ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ತಮ್ಮನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಭಾಷಣ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು ಮತ್ತು ನಮ್ಮೆಲ್ಲ ಮುಖಂಡರು ಕೂಡ ಬಂದು ನಿಮಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿರುವುದು ಉದ್ದೇಶ ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ कर्नाटक राज्य सेव्या आत्मविश्वास यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धाराम मेत्रे यांनी बोलताना तालुक्यातीलच नव्हे तर संबंध देशातील युवा वर्गाच्या उज्ज्वल भविष्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन केलं विधानसभा मतदाना

अधिरोहतर खाली दिमाग सैतान का घर देश रहे आप प्रकारे न युवक अवस्था के अक्कलकोट तालुक्यातील मैंदर गीत घेण्यात आलेल्या या जाहीर सभेसाठी कर्नाटक राज्यातील गुलबर्ग्याचे आमदार अल्लम प्रभू पाटील आर बी पाटील अरुण पाटील माजी मंत्री विनाताई कश्यप नुरू मकबूल शेख शंकर म्हेत्रे व्यंकट मोरे धनेश आचलेरे अशपाक बळोरगी बंदेनवाज कोरबू आनंद बुक्का नुरे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते